लोक म्हणतात ना, माणसाने सगळ्यांशी मैत्रीने राहावं, कुणालाही शत्रू बनवू नये. पण कधी कधी आपण काही चुकत नाही, पण लोक आपल्या यशावर जळतात आणि आपलेच शत्रू बनतात. माझ्यासोबत असंच घडलं. माझं नाव आहे दिया. मी एकवीस वर्षांची आहे आणि नुकतंच एका प्रसिद्ध नाटकाच्या ग्रुपमध्ये अभिनेत्री म्हणून सामील झाले होते. ग्रुपचा डायरेक्टर साधारण पस्तीस वर्षाचा, विवाहित, खूप अनुभवी आणि नावाजलेला होता. त्याच्या ग्रुपमध्ये काम करणं म्हणजे मोठी संधीच होती. पहिल्यांदा जेव्हा ऑडिशन दिलं तेव्हाच त्यांनी मला सांगितलं होतं, तुझ्या डोळ्यात भावना दिसतात दिया, स्वतःवर विश्वास ठेव. एकदा तू स्टेजवर उभी राहिलीस ना तर प्रेक्षकांचं लक्ष दुसरीकडे वळणारच नाही. नाटकातल्या काही छोट्या भूमिकापासून मी सुरुवात केली. माझा आवाज, संवादफेक आणि स्टेजवरील उपस्थिती लवकरच सगळ्यांच्या नजरेत आली. काही महिन्यातच मला प्रमुख भूमिकेचे काम मिळालं. पण जसं मी आधी म्हटलं, तुमचं यश सगळ्यांनाच पचत नाही. काहींना तुमचं कौशल्य खटकतं, काहींना तुमचं वाढलेलं महत्त्व. माझी निवड मुख्य भूमिकेसाठी झाली तेवढं कारण पुरेसं झालं काही लोकांच्या मनात शंकेची बी पेरण्यासाठी. कोणी म्हणालं डायरेक्टरशी जवळीक आहे म्हणून तिला भूमिका मिळाली. कोणी कुजबुजलं, अभिनय नाही, संपर्क आहे तिचा. पहिल्यांदा जेव्हा माझ्या एका जवळच्या सहकाऱ्याने ही कुजबूज मला सांगितली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आपल्या मेहनतीवर शंका घेणं ही सगळ्यात मोठी वेदना असते. हळूहळू नाट्यगृहात जाणं अवघड होऊ लागलं. मंचामागे उभं राहिलं की लोकांच्या कुजबुजीचे आवाज कानात घुमायचे. रिहर्सलमध्ये माझा आत्मविश्वास कमी होऊ लागला. डायरेक्टरलाही जाणवलं, दियाचं काहीतरी बिनसलंय. एका दिवशी मी ठरवलं, हे सगळं संपवायचं. मी माझ्या भूमिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि सरळ डायरेक्टरकडे गेले. सर, मी नाटक सोडत आहे. ते थोडा वेळ माझ्याकडे बघत राहिले. मग शांतपणे म्हणाले, का? काही प्रॉब्लेम आहे का? दुसरा ग्रुप मिळालाय का?
मी हलकंसं हसले. नाही सर, फक्त थोडा ब्रेक घ्यायचा आहे. ते उठले, माझ्याजवळ आले आणि म्हणाले, दिया, मी काही दिवसापासून बघतो, तू पूर्वीसारखी नाही राहिलीस. काय झालंय? सांग ना मला. मी डोळे खाली केले. काही नाही सर. ते म्हणाले, दिया, मी तुझा डायरेक्टर आहे, पण आज मला तुझा मित्र समज. मनात काहीही दडवू नकोस. त्या शब्दात एक विश्वास होता आणि मी बोलायला सुरुवात केली. मी सगळं सांगितलं. लोकांच्या कुजबुजा, अफवा आणि त्याचा माझ्यावर झालेला परिणाम. सगळं ऐकून ते म्हणाले, म्हणजे तू पळून जायचं ठरवलं आहेस, तेही खोट्यामुळे? मी गप्प राहिले. ते पुढे म्हणाले, दिया, हे जग असंच आहे. लोकांना जे समजत नाही त्याची चेष्टा करतात. तू जर शांतपणे काम करत राहिली तर एक दिवस तुझं यश त्यांना उत्तर देईल. पण जर तू कमजोर झालीस तर आयुष्यभर लोक तुला पळवत राहतील. त्या शब्दांनी मला नव्याने उभं राहायचं बळ दिलं. मी माझा निर्णय बदलला. भूमिकेचा त्याग नाही केला. आजही मी त्याच ग्रुपमध्ये काम करते. काही लोक गेले, काही नवीन आले, पण मी मात्र शिकले. वाईट लोकांच्या जगातही काही माणसं अशी असतात जी देव खास पाठवतो आपल्याला स्वतःवरचा विश्वास परत मिळवून देण्यासाठी.